हॅलो नमस्कार, मी सपना तुमचं आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर आजची आपली रेसिपी आहे एकदम साधी सोपी आणि झटपट होणारी मस्त असे बिना पाकाचे रवा लाडू, एकदम सोपे आणि झटपट होणारे. तर चला रेसिपी आपण बघूया. त्यासाठी बघा मी एक वाटीभर बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल ना तर तो तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. आता याच्यामध्ये मी दीड पळी तेल टाकते. तेल हे नॉर्मल आहे, म्हणजे गरम करून घ्यायची अजिबात गरज नाही. आता पूर्ण तेल छान असं रव्याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे तेलाचं मोहन आपल्या रव्याला लागलं गेलं पाहिजे आणि आपण हाताने असं वळतोय तर वळलं गेलं पाहिजे. आता रवा आहे तो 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 पूर्ण असं भांदला जाणार नाही, पण असं थोडंसं एकसंध झाला तर मस्त समजून घ्यायचं की आपलं मोहन छान लागलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा मस्त गोळा तयार करून घ्यायचा. आपल्याला थोडासा घट्टसरच गोळा करायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्याचे असे मुटके बनवता येतील आणि त्याचे असे मस्त असे मुटके बनवून घ्यायचे. आपण तुम्ही याच्या पुऱ्यासुद्धा लाटू शकता, पण पुरींपेक्षा ना तर हे मुटके बनवले ना तर एकदम प्रोसेस झटपट होते आणि जास्त वेळ लागत नाही. तर बघा या ठिकाणी सर्व मी रव्याचे मुटके बनवून घेतले. आता गॅसवर मी तेल मीडियम गरम म्हणजे मीडियम हीटवर गरम करायला ठेवले आणि त्याच्यामध्ये मी हे मुटके घालून छान असे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेते. तळायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो, कारण की मुटके हे थोडेसे जाड असतात आणि ते आतून पण व्यवस्थित तळले गेले पाहिजे, म्हणून याला थोडासा वेळ देऊन छान असे तळून घ्यायचे आपल्याला. दहा पंधरा मिनटं लागतात त्याला तळायला. हीच प्रोसेस मोठी आहे, मग बाकी एकदम सोपी या रेसिपीमध्ये. तर बघा दहा बारा मिनटं मी तळल्यावर यांचा थोडासा कलर चेंज झाला. आता मी काढून घेते. तुम्ही या ठिकाणी ना तेलाऐवजी तुपाचासुद्धा वापर करू शकता. तुपात जर तळले ना तरीसुद्धा हे लाडू एकदम छान लागतात. तर याचप्रमाणे मी दुसरी बॅचसुद्धा तळून घेते आणि तिलासुद्धा वेळ थोडासा द्यावा लागेल मला. तर तिला वेळ देऊन छान असे त्यांनासुद्धा तळून घेते मी. हे बघा या ठिकाणी आपली दुसरी बॅचसुद्धा तळून झाली आहे आणि त्यांनासुद्धा छान कलर आला आहे. आता यांना थोडंसं गार होऊ द्यायचं आपल्याला. तुम्ही फॅनखाली ठेवलं तरी चालेल. आता गार झाल्यावर याला आता हातानेच असं तोडून घ्यायचं, म्हणजे त्याचा चुरा करून घ्यायचा आपल्याला ह्या मुटक्यांचा, आणि आपल्याला इझिली याला मिक्सरमध्ये ग्राइंड करता येईल. हाताने शक्यतो जेवढं होईल तेवढं करून घ्यायचं, मग मिक्सरला एवढं बारीक करायला वेळ लागणार नाही. तर या ठिकाणी मी सर्व यांचा छान असा चुरा करून घेतला आणि थोडंसं गार करून घेतलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात घालून याला मस्त असं दळून घ्यायचं आहे आपल्याला. पल्स मोडने दळायचं आपल्याला, जास्त फिरवत नाही बसायचं, कारण की आपल्याला थोडंसं याचं रवा टेक्स्चर हवं आहे. या पद्धतीने बघा.
तर ह्या ठिकाणी मी ह्याच पद्धतीने सर्व मिश्रण तळून घेते मिक्सरला. आता या ठिकाणी बघा मी सर्व मिश्रण दळून घेतलं आणि याच्यामध्ये आता पिठी साखर घालते. तर तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी मी मोठे चार चमचे होते ते पिठी साखरचे घातले आणि वेलदोडे मी थोडेसे साखरला टाकून साखर टाकून मिक्सरला दळून घेतले, त्याची पूड टाकली मी वेलदोड्यांची. आता हे कोरडे मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं. तुम्ही पिठी साखर गाळणीने सुद्धा गाळून टाकू शकता. आता मी काही ह्या ठिकाणी गाळलं नाही म्हणून मला थोड्याशा गाठी झाल्या पिठी साखरच्या, कारण की पिठी साखर जर आपण मिक्सरला दळली ना तर तिचे थोडे थोड्या गाठी असतात. तर आता मी दुसऱ्या पॅनमध्ये दुसरी साईडला पॅनमध्ये मी तूप गरम करायला ठेवलं आहे आणि याच्यामध्ये मी मोठे दोन चमचे भरून डाळीचं पीठ घेतलं आहे, बेसन पीठ. आता याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ टाकलं ना तर याची चव खूप भारी लागते या लाडूंची. गुजरातमध्ये स्पेशली ही लाडू बनवले जातात रव्याचे अशा पद्धतीने. आता छान असं मंद गॅसवर आपल्याला एकदम मस्त लालसर हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर पीठ भाजल्यानंतर याच्यात टाकून घ्यायचं आपण मिश्रणमध्ये. आता त्याच पॅनमध्ये मी साजूक तूप घेते. आता याच्यामध्ये आपण आवडीनुसार आपले ड्रायफ्रूट्स आपण टाकू शकतो, पण या ठिकाणी मी फक्त बदाम घेतलेले. तुम्ही काजू वापरू शकता, बेदाणे वापरू शकता, पिस्ता वापरू शकता, पूर्णपणे चॉईस तुमची आहे. या ठिकाणी मी फक्त बदाम घेतले आणि त्यांना बारीक कट करून थोडेसे फ्राय करून घेते तुपावर.
बदाम थोडेसे फ्राय झाल्यावर आपण बदाम आणि तूप हे टाकून घ्यायचं मिश्रणावर. आता आवश्यकता पडली तर अजून तूप आपण टाकू शकतो याच्यात, पण मला तरी वाटतं की आवश्यकता नाही आहे आपल्या याच्यात टाकायची. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं मिश्रण हे कोरडं आहे तर तुम्ही थोडंसं तूप अजून दोन चमचे गरम करून याच्यात टाकू शकता. आता छान मी मिक्स करून देते तूप आणि बघा मिक्स झाल्यावर ना आता इझिली आपला हा लाडू वळला जातो आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर वळ वळला जात नाही तर तुम्ही अजून तूप टाकू शकता याच्यात, पण माझं हे मिश्रण परफेक्ट झालं आहे. तुम्ही बघू शकाल की छान आपला लाडू वळला जातो आहे आणि जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच वळून घ्यायचे. हे बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान आपला लाडू बांधून तयार झाला आहे. याच पद्धतीने मी दुसरासुद्धा लाडू तुम्हाला वळून दाखवते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. तर तुम्हाला या ठिकाणी मी एक लाडू तोडून दाखवते. खूप छान आपले हे लाडू बनले आणि खूप टेस्टीसुद्धा होते आणि तुम्ही बघू शकाल किती छान आपला खुसखुशीत लाडू बनला आहे आणि तोंडात टाकताच हा विरघळतो बरं का. पुन्हा आपण भेटू अशा छानच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय, thank you.